मणी आणि मल्ल हे दोन्ही दैत्य फार मातले होते. तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी खंडेराया जेव्हा युद्ध करीत होते तेव्हा सप्तर्षींनी एक अनुष्ठान मांडले, ज्यावर ते प्रतिदिन एक फुलांची माळ चढवत होते. असे हे युद्ध 6 दिवस चालू होते. मणी खंडेरायाला शरण आला आणि मल्लाचा संहार करून खंडेराया मल्हार म्हणून प्रसिद्ध झाले. युद्धाच्या अखेरीस देवाधिकांनी सदानंदाचा yelkot, मल्हारीचं Changbhale असा जयघोष करीत खंडोबावर पुष्पवृष्टी केली. तो दिवस षष्टीचा आणि ती फुलं चाफ्याची, म्हणून त्या दिवसाला चंपाषष्ठी म्हणून ओळख मिळाली आणि खंडोबाला चाफ्याची फुलं अर्पण करण्याची पद्धत सुरू झाली. चंपाषष्ठीलाच वांगी सठ म्हणून सुद्धा साजरी करतात. या दिवशी खंडोबाचे घट हलवले की वांग्याचे भरीत, ज्वारी किंवा बाजरीचा रोडगा, कांदापात आणि खीर असा नैवेद्य केला जातो. चातुर्मासात जे वांगी, कांदा, लसूण असे वातप्रवर्तक आणि तामसी जिन्नस वर्ज्य करतात ते ह्यापुढे या भाज्या पुन्हा खाण्यास उपयोगात आणू शकतात. ऋतुमानाप्रमाणे आपल्या नित्य आहारामध्ये कसे बदल आणावे याचे सूचक आपले सणासुदीचे नैवेद्य असतात. यावर.